माझा जन्म लालबाग परळचा, त्याचमुळे गणेशोत्सव म्हटलं की अगदी लहानपणीच्या आठवणींना उजाळा मिळतो. तुम्हीही जर लालबाग, परळ, गिरणगावातले असाल तर अगदी जगात कुठेही गेलात तरी गणेशोत्सव, नवरात्री, दहीहंडी यांसारखे सण आले की तुम्हाला या भागाची आठवण येणारच, कारण आपल्यासाठी गणेशोत्सव म्हणजे दसरा दिवाळीच. तसं तर आपले सण समारंभ अगदी वर्षभर सुरूच असतात, पण गणेशोत्सव हा एकमेव सण असा आहे ज्याचं प्लॅनिंग, ज्याची तयारी अगदी महिनोन महिने आधीपासून सुरू असते. सोहळा 10 दिवसांचा असला तरी अगदी 5-6 महिने आधीपासूनच सुरू असलेल्या मंडळाच्या मीटिंग्स, गणेशोत्सवाचं प्लॅनिंग, मूर्तीपासून ते डेकोरेशनपर्यंतच्या चर्चा, देणगी वर्गणी गोळा करण्यापासून ते अगदी स्मरणिका छापण्यापर्यंतची लगबग, गेल्या वर्षी इतर मंडळांनी काय केलं आणि आपल्याला यावर्षी वेगळं काय करता येईल याबद्दलचं बरंचसं ब्रेनस्टॉर्मिंग, अशा बऱ्याच गोष्टी त्यामागे असतात. कौतुक याचं वाटतं की कार्यकर्ते, त्यांचं रुटीन, त्यांची नोकरी हे सगळं सांभाळून.